पुण्यातील मॉलमधून बिस्किटाचा पुडा चोरताना पकडलेल्या महिलेविरुद्ध खटला सुरू होता. न्यायाधीश म्हणतात, पुड्यात दहा बिस्किटं होती तेव्हा तुला दहा दिवस तुरुंगात राहावं लागेल. हे ऐकताच पती पुढे सरसावला. पती न्यायाधीशांना म्हणतात, न्यायाधीश महोदय, हिने एक किलो मोहरीचे पाकीटसुद्धा चोरले होते.
有人，
boyfriend मुलीच्या बापाला म्हणतो, मी तुमच्या मुलीवर वीस वर्षांपासून प्रेम करतोय. मुलीचा बाप म्हणतो, मग आता काय पेन्शन घ्यायला आला आहेस का गोधडीच्या? मुलगा बापाला म्हणतो, बाबा एक ग्लास पाणी द्या ना. बाप म्हणतो, स्वतः उठून घे. मुलगा म्हणतो, प्लीज द्या ना बाबा. बाप म्हणतो, आता थोबाडीत मारीन तुझ्या. मुलगा, थोबाडीत मारायला याल तेव्हा येताना पाणी आणा. पोलीस, तुमचा नवरा कसा मेला? बायको, विष खाऊन. पोलीस, मग त्याच्या अंगावर या मारल्याच्या जखमा कशा काय? बायको म्हणते, खायला नको म्हणत होता तो. बाप मुलाला म्हणतो, एवढा उदास का बसलास? मुलगा, जाऊ द्या हो, तुम्हाला नाही कळायचं ते. बाप, तू मला तुझा मित्र समज आणि सांग. मुलगा, अबे तुझी वहिनी आयफोन सिक्स्टीन मागायली आहे बे. बापाने पोराला धू धू धुतला.
<laughs> No, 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 no.
एक मुलगी बागेत बाकड्यावर येऊन बसली. एक भिकारी तिथे आला आणि म्हणाला. भिकारी म्हणतो, डार्लिंग. मुलगी, बेशरम, तुझी एवढी हिंमत कशी झाली मला डार्लिंग म्हणायची? भिकारी म्हणतो, मग तू माझ्या बेडवर काय करत आहेस? बंता, लग्नाच्या वेळी नवरदेवालाच का घोड्यावर बसवले जाते, नवरीला का नाही? संता, कारण पळून जाण्यासाठी नवरदेवाला शेवटची संधी दिली जाते. काही सुंदर मुलींचे विचित्र नवरे बघून मनात विचार येतो, हिने सोळा सोमवारात चुकून काही खाल्लं असावं.
有人，
गुरुजी मराठी व्याकरण शिकवत होते. मराठी व्याकरणात दोन प्रयोग आहेत, कर्मणी प्रयोग आणि कर्तरी प्रयोग. मी व्हिस्की पितो किंवा मी रम पितो या वाक्यामध्ये कोणता प्रयोग येतो? बंड्या, कर्तरी प्रयोग. गुरुजींनी व्याकरणाची पुस्तकेच जाळून टाकली. दुकानदार, बोला काय देऊ? नवरा म्हणतो, माझ्या बायकोच्या कुत्र्यासाठी एक केक द्या. दुकानदार म्हणतो, इथेच खाणार की पॅक करून देऊ?
有人。
नवरा आणि बायकोमध्ये नवरा सुंदर दिसतो. बायको सुंदर असती तर पार्लरला कशाला गेली असती? बायकोने पार्लरमध्ये जाण्यासाठी दोन हजार मागितले. नवऱ्याने मोठ्या मनाने पाच हजार देत म्हणाला, दोन हजारात काही होणार नाही. बायकोने नवऱ्याला का तुडवले अजून समजले नाही. आज बायकोने बनवलेल्या पनीरच्या भाजीत पनीर शोधून सापडत नव्हतं. हिंमत करून विचारलं तर म्हणाली, चुपचाप गिळा, भाजीचे नाव खोया पनीर आहे. दुकानदार महिलेला, मी तुम्हाला दुकानातल्या एकूण एक चपला दाखवल्या, आता दाखवायला काहीही शिल्लक राहिलेलं नाही. महिला, त्या समोरच्या डब्यात काय आहे? दुकानदार, थोडी दया तरी दाखवा, त्यात माझे जेवण आहे.